पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चा उत्तर रायगड जिल्ह्याच्या वतीने स्वस्थ आणि नशामुक्त भारताच्या निर्मितीसाठी या शीर्षकाखाली रविवारी पनवेलमध्ये नमो युवा रनचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या धाव स्पर्धेत जिल्हास्तरीय विविध भागातून हजारो युवक युवतींनी आणि उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सकाळच्या प्रसन्न वातावरणात सहभागी युवकांनी फिट इंडियाचा नारा देत व्यसनमुक्त जीवनशैलीचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवला. शहरातील सुंदर अशा वडाळे तलाव येथून तीन किलोमीटर अंतराच्या या नमो युवा रनचे उद्घाटन नवी मुंबई पोलीस आयुक्तालय परिमंडळ तीनचे सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांच्या हस्ते आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. या नमो युवा रनमध्ये पुरुषांच्या गटात राज भगत यांनी प्रथम, सुहास माळी यांनी द्वितीय आणि विकास ठिकडे यांनी तृतीय क्रमांक पटकावला. तसेच महिलांच्या गटात प्रथम क्रमांक जान्हवी चोगले, द्वितीय क्रमांक प्रथमा भगत आणि तृतीय क्रमांक काजल प्रजापती यांनी पटकावला. त्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, माजी शहर अध्यक्ष जयंत पगडे, जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद केणी, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, माजी उपनगराध्यक्ष मदन कोळी, राजेश भगत, पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, कामोठे मंडळ अध्यक्ष विकास खरत, पनवेल उत्तर मंडळ अध्यक्ष दिनेश खानावकर, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, माजी नगरसेवक अजय बहिरा, माजी नगरसेविका डॉक्टर सुरेखा मोहकर, माजी जिल्हा परिषद सदस्य अमित जाधव, जिल्हा चिटणीस रविनाथ पाटील, उपाध्यक्ष मयुरेश नेतकर, अनेश ढवळे, कामगार मोर्चाचे प्रदेश सचिव संजय भगत, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, सोशल मीडिया संयोजक सुशील शर्मा, जगदीश घरत, अमित ओझे, अभिषेक पटवर्धन, प्रीतम म्हात्रे, केदार भगत, रुपेश नागवेकर, प्रशांत मोरबाळे, विनेश कदम, अशोक साळुंके, चिन्मय समेळ, अक्षय सिंग, मयूर कदम, तेजस जाधव, नितेश पाटील, देवांशू प्रभाळे, कोमल कोळी, शिवानी घरत यांच्यासह पदाधिकारी, विविध संस्थांचे, संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. या स्पर्धेनंतर विजेत्या स्पर्धकांना सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. सर्व धावपटूंचे अभिनंदन करून त्यांचा उत्साह वाढवण्यात आला. तसेच या उपक्रमामुळे युवकांमध्ये आरोग्याबाबत जागरूकता निर्माण होऊन नशामुक्त समाजाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल टाकण्यात आल्याचे मान्यवरांनी नमूद केले. युवक, युवती आणि महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात आणि लक्षणीय होती. यावेळी आयोजकांकडून स्पर्धकांचे स्वागत करून त्यांना स्पर्धेसाठी प्रोत्साहन देण्यात आले. यावेळी स्पर्धकांचा उत्साह वाढवण्यासाठी उत्साह, आनंद आणि सामूहिक तालमेल यावर आधारित झुंबा आयोजित करण्यात आले होते. नमो युवा रन अत्यंत शिस्तबद्ध, उत्साही आणि यशस्वी वातावरणात पार पडली. त्यामुळे हा उपक्रम युवकांमध्ये आरोग्य, क्रीडा भावना, सामाजिक जबाबदारी आणि व्यसनमुक्त जीवनशैली याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला.
प्रधानमंत्री, ऊर्जावान प्रधानमंत्री, कर्मयोगी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को देखकर देश का हर युवा एक फुर्ती के साथ में अपने अपने क्षेत्र में काम करता है। अपनी उम्र के पचहत्तरवें साल में भी मोदी जी जितना काम करते हैं उसमें से आधा काम भी कई लोग उनसे आधी उम्र के भी नहीं कर पाते हैं। ये ऊर्जा उनमें है क्योंकि उन्होंने हमेशा फिटनेस का मंत्र अपने जीवन में उसको अनुकरण किया है और वही मंत्र उन्होंने हम सभी को दिया है। हम फिट तो इंडिया फिट, ये घोष वाक्य लेकर आज ये नमो युवा रन इसका आयोजन पनवेल में किया गया। इसके आयोजन के लिए हमारे युवा मोर्चा के अध्यक्ष आनंद और उसके साथ साथ सारे आयोजन में जिन्होंने जिन्होंने शिरकत की, ऐसे सारे हमारे सहयोगियों का बहुत बहुत धन्यवाद। आज हम सभी यहाँ पर इकट्ठा है, फिटनेस के लिए इकट्ठा है और उसी तरीके से हम सभी नशे से मुक्ति के लिए आज दौड़ रहे हैं और इसी के लिए पनवेल के ए सी पी आज इस दौड़ को फ्लैग ऑफ करने के लिए आए। वो खुद एक फुर्तीवान खिलाड़ी की तरह यहाँ पर हमेशा रहते हैं और उनके हाथ से इसका उद्घाटन हुआ। इसका हमारे सारे साथियों को भी आनंद है। इसी तरह हम हमेशा फिटनेस हम लोग कायम रखें, नशे से दूर रहे और इसके लिए हमारे सारे साथियों को भी प्रेरणा दे। इस उद्देश्य से आयोजन की गई इस प्रतियोगिता में सबने हिस्सा लिया, सबने इस दौड़ में हिस्सा लिया। हम सभी जिन्होंने यहाँ पर विभिन्न अवार्ड जीते उनका अभिनंदन, जिन्होंने सहभाग लिया ऐसे हमारे सारे संस्थाओं का मैं अभिनंदन करना चाहता हूँ, धन्यवाद देना चाहता हूँ। और उनके कार्य में भी भारतीय जनता पार्टी और भारतीय जनता युवा मोर्चा इसी तरीके से शिरकत करता रहेगा, उनके साथ बना रहेगा। जिन्होंने सहभाग लिया, जिन्होंने इस प्रतियोगिता को यशस्वी बनाया, उन सभी का बहुत बहुत अभिनंदन, धन्यवाद।